जर तुम्ही बी गवारची शेती करणार आहात तर तुमच्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट. मित्रांनो, या वर्षी गवारला साठ ते सत्तर रुपये किलो इतका दर्जेदार भाव मिळणार आहे. कारण मित्रांनो, गवार लागवड ह्या वर्षी कमी प्रमाणात आहे. आज आपण गवार या पिकाबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या एक नंबरचा मुद्दा म्हणजे बी. मित्रांनो, बी हे मी निवड केलेली आहे निर्मल सीड्स या कंपनीचे एन सी बी बारा नंदिनी या व्हरायटीची मी निवड केलेली आहे. ह्याच व्हरायटीची का निवड निवड केली मित्रांनो? चाळीस ते चाळीस दिवसानंतर चालू होणारी व्हेरायटी म्हणजे नंदिनी सीड्स ही व्हेरायटी. आता नंबर दोनचा मुद्दा म्हणजे अंतर. अंतर कोणतं ठेवावे? अडीच बाय एक फूट किंवा अडीच बाय दहा इंच असे अंतर योग्य आहे. गवारची लागवड करत असताना आपल्याला तीन काळज्या घेणे महत्त्वाचे आहे. नंबर वन, गवार ही हिवाळ्याच्या अगोदर लागण केली पाहिजे किंवा हिवाळ्याच्या नंतर लागण केली पाहिजे. आठ दिवसांनी हिवाळा लागणार आहेत. हिवाळ्यामध्ये गवार उतरत नाही. मित्रांनो, तुम्ही जर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये गवार लावणार आहात तर थांबा. आपण गवारच का निवडावी? गवारला हमखास साठ सत्तर पन्नास असा दर हमखास असतो मित्रांनो. यामुळे गवार हे वाण सर्वात अतिशय उत्तम दर्जाचे पीक मानले जाते. भाजीपाल्यातील सर्वात उत्कृष्ट पीक म्हणजे गवार.